परतूर शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. मराठा समाजाच्या वतीनं बंदचं जे आवाहन केलं गेलं होतं, या ठिकाणी परतूर शहरामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद या बंदला बघायला मिळालेला आहे.
आज मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची पुकार दिलेली आहे. त्याच अनुषंगाने आज परतूर बंदची पुकार सकल मराठा समाजाच्या वतीनं परतूरमध्ये दिलेली आहे. ह्या बंदला सर्व व्यापारी महासंघाने सर्व शांततेने आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आमचे योद्धा मनोजदादाचं काही बरं वाईट झालं, काही आंदोलन, तसं आज एक दिवसाचं मार्केट बंद आहे, हे कायमचंच मार्केट बंद करून ठेवू तोपर्यंत मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र व सरसकट OBCमध्ये समावेश होत नाही तोपर्यंत सकल मराठा समाज शांत बसणार नाही. याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन, याच्यापेक्षाही तीव्र दिशा मनोजदादा म्हणतील त्या दिशेने आम्ही चालणार आहोत. मनोजदादाच्या पाठीशी सकल मराठा समाज परतूर आहे. जय जिजाऊ.
मराठ्यांचे क्रांतीसूर्य मराठा योद्धा मनोज दादा हे 10 तारखेपासून उपोषणाला बसलेले आणि त्यांच्या उपोषणाच्या समर्थनामध्ये मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्र राज्य यांनी बंदची हाक दिलेली आहे. आणि सर्व व्यापाऱ्यांचे मी प्रथम अभिनंदन करतो की परतूर शहरातील सर्व व्यापाऱ्यांनी त्यांचे दुकानं बंद आत्तापर्यंत तरी बंद ठेवलेले आहे आणि जर हे दुकानं त्यांनी नाही बंद ठेवले तर होणाऱ्या परिणामाला ते सामोरे जातील, ही माझी सकल मराठा समाज परतूरच्या वतीनं विनंती आहे. जर दुकान जर तुम्ही बंद ठेवलं तर तुमचं स्वागत आहे, नाही बंद ठेवलं तर आम्ही संध्याकाळपर्यंत आमचा पूर्ण टीम प्रत्येक दुकानात जाऊन बघणार. आणि माझी सर्व समाजाला विनंती आहे, सर्व समाजाचा मनोजदादाला पाठिंबा आहे, सर्व समाजाचे जाहीर आभार. सरकारला या न्यूजच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून माझी विनंती आहे की लवकरात लवकर दादाला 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 या प्रश्नावर लवकरात लवकर तोडगा काढा आणि मनोज दादाचा जो 7 महिन्यापासूनचा लढा आहे त्या लढ्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम शिंदे, फडणवीस, पवार यांच्या माध्यमातून करावा, ही माझी सरकारला विनंती आहे. आणि जर आज जर उद्या जर माझी मराठा समाजातील आमदारांना विनंती आहे की उद्या मराठा समाजाचं अधिवेशन आहे, मराठा समाजाच्या प्रश्नावर आपण सर्वांनाही समाजाचे कुठंतरी आपण तुकाराम महाराजाचे एक वाक्य, इथे पाहिजे जातीचे येड्या गाबाळीचे काम नाही, या वृत्तीप्रमाणे आपण समाजाच्या पाठीशी उभं राहावं. माझी महाराष्ट्रातील सर्व आमदारांना विनंती आहे.
आणि ताबडतोब एक विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला न्याय द्यावा. न्यायदेवतेवर आमचा भरोसा आहे, परंतु हे सरकार कशा दिशेने चाललेलं आहे हे काय कळत नाही. हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, फोडाफोडीचं राजकारण हे काय कळायला तयार नाही. यांनी मराठा समाजाला तात्काळ विशेष एक अधिवेशन पुकारून ताबडतोब न्याय द्यावा, एवढीच हे करतो.
सर्वात आधी ह्या सरकारचा मी जाहीर निषेध करतोय. हे सरकार आहे ना, सरकार हे काही कामाचं नाही. एकाही मराठ्याचा आमदार रस्त्यावरती आलेला नाहीये. या आमदारांचं करायचं काय एवढं सांगा आम्हाला. याच्यानंतर आमच्या महिलाही सुद्धा रस्त्यावरती येणार आहे. 147 आमदारांचा आम्ही आत्ताही जाहीर निषेध करतो आणि याच्यानंतर सुद्धा आम्ही जाहीर निषेध करणार आहे. हे घरात बसून यांना 147 आमदारांना घरात बसून बांगड्या भरायच्या का सांगा ना? का 147 आमदार रस्त्यावरती येत नाहीत? आमचा मराठा समाजाचा योद्धा मनोज जरांगे पाटील आजचा त्यांचा उपोषणाचा 5वा दिवस आहे. अन्नाचा पाण्याचा सॉरी त्यांना थेंब सुद्धा नाही, अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नाही. हे सरकार झोपलेलं आहे का?
आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. अतिशय नाजूक त्यांची परिस्थिती झालेली आहे आणि 5 दिवसांपासून त्यांनी अन्नाचा कण तर सोडा, पाण्याचा थेंब देखील घेतलेला नाही. आज सकाळी त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत होता. डॉक्टरांची टीम त्या ठिकाणी होती. संपूर्ण महाराष्ट्रभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे सरकारच्या विरोधात, कारण हे निष्क्रिय सरकार 7 महिन्यापासून जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषण करत आहेत, आंदोलन करत आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या, परंतु हे सरकार वेळ काढूपणा करतंय. 7 महिन्यापासून समाजाला न्याय मिळत नाही. जरांगे पाटलांची परिस्थिती अतिशय हाताबाहेर जात आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. आपल्या Buland Awaj Maharastracha या माध्यमातून सरकारकडे मी एक विनंती करू इच्छितो की लवकरात लवकर या मागणीचा, मराठा आरक्षणाचा, आणि अतिशय सोप्या गोष्टी आहेत, मागच्या 50-60 वर्षापासूनचा हा लढा आहे. अण्णासाहेब पाटील असतील, असे अनेक मराठा समाजातील तरुण असतील, त्यांनी ह्या आरक्षण लढ्यासाठी स्वतःचं बलिदान दिलेलं आहे. अजून किती काळ सरकार वाट पाहणार आहे? अजून किती सरकार हे मराठा समाजाचे बळी घेणार आहे? हैदराबाद गॅझेट जर लागू केलं, अनेक गॅझेट, अनेक करार हे जसेच तसे लागू झालेले आहेत, त्याप्रमाणे हैदराबाद गॅझेट देखील लागू करावं आणि मराठवाड्यातील मराठ्यांचा सरसकट कुणबीमध्ये समावेश त्या एका कागदाच्या आधारे होतो. तसंच सगळे सोयरे हा कायद्याच्या आधारे उर्वरित राहिलेला समाज त्यामध्ये येऊ शकतो. विदर्भातला मराठा समाज ऑलरेडी कुणबी आहे. मग आता हे फक्त निष्क्रियता आहे, सरकारला फक्त ते करायचं नाही हेच यातून दिसतंय. त्यामुळं सरकारला विनंती असेल की तुम्हाला मराठा समाजाचंही मतदान पाहिजे आहे. मराठा समाजही ह्या महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा समाज आहे. शेती, माती आणि ह्या देशाच्या मातीच्या भूमीच्या संरक्षणासाठी अगदी शिवाजी महाराजांपासून तर आत्ता काल परवापर्यंत आणि आज देखील देशाच्या सैन्यामध्ये मराठा समाजाचा टक्का मोठा आहे, त्यामुळे या समाजाला आपण न्याय द्यावा ही सकल मराठा समाज परतूरच्या वतीने मी आपणाला विनंती करतो. धन्यवाद.
या फसव्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.